जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीमध्ये विचारलेला हा एक प्रश्न पाहणार आहोत. अशा प्रकारचा प्रश्न जर तुमच्याकडे पोलीस भरतीमध्ये आला तर तुम्ही शॉर्टकट ट्रिक वगैरे याच्या मागे धावता न धावता तुम्ही काय करायचं आहे, त्याच्यामध्ये डायरेक्ट तो प्रश्न कसा सॉल्व सॉल्व्ह करायचा, म्हणजे याला एक सूत्र असते, त्या सूत्रानुसारच हा प्रश्न सॉल्व सोडवता येते, नाही तर नंतर तो प्रश्न आपल्याला इझिली सोडवता येत नाही. त्याच्यामुळे सरळ सरळ याच्यासाठी काय करायचं आहे, आधी प्रश्न समजून घ्यायचा आणि नंतर तुम्हाला जर वाटत असेल की हा प्रश्न आपल्याला खरंच इझी आहे तर यासारखंच प्र अजून प्रश्नांसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ आणि पोलीस भरतीचे भरपूर सारे प्रश्न तुम्हाला मिळत जातील. तर एक हा प्रश्न कसा आहे, तर एक फळ विक्रेता हा एक रुपयामध्ये बावीस लिंबू खरेदी करतो व तीन रुपयामध्ये पंचवीस लिंबू याप्रमाणे त्याची विक्री करतो. तर त्याच्या नफ्याची टक्केवारी इथे विचारलेली आहे. तर सुरुवातीला एक लक्षात घ्यायचं की याच्यामध्ये खरेदी किंमत आणि विक्री किंमत हे काढून घ्यायची. तर खरेदी किंमत काय असते, तर खरेदी किंमत ही असते एक रुपयाला किती, बावीस लिंब, ही झाली त्याची खरेदी किंमत. आणि इथे विक्री किंमत, विक्री किंमत किती राहील, तर ज्याप्रमाणे आपण खरेदी किंमत लिहिली त्याचप्रमाणे आपण विक्री किंमत लिहायची, तीन रुपयाला किती, पंचवीस लिंबू. आणि याच्यानंतर एक लक्षात ठेवायचं की याच्यासाठी एक सूत्र आहे, ते सूत्र कोणतं आहे आणि कशा प्रकारे आपण त्याचा वापर करायचा. तर सूत्र आहे विक्री किंमत वजा खरेदी किंमत भागेला खरेदी किंमत सॉल्व्ह करायचं. तर विक्री किंमत किती आहे, तर भागेला पंचवीस, खरेदी किंमत आहे एक भागेला बावीस, तर खाली खरेदी किंमत किती आहे एक भागेला बावीस आणि गुणिला किती आहे शंभर. जर तुम्हाला माहिती असेल इथे वजाबाकी आहे आणि हा जर फ्रॅक्शन असेल म्हणजेच काय अंश आणि स्वरूपात तुम्हाला नंबर दिले असतील तर तेव्हा काय करायचं असते, याचा छेद समान करायचा असते. आता याचा छेद समान करताना याचा लसावी काढायचा असते, तर लसावी काढल्यानंतर याचं काय येणार, तर याला पण याला बावीस ने गुणायचं आणि याला किती पंचवीस ने गुणायचं, म्हणजे याचा लसावी आपल्याला मिळून जातो. जर याला बावीस ने गुणले तर या अंशाला सुद्धा बावीस ने गुणायचं, जर छेदाला सुद्धा आपण पंचवीस ने गुणले तर आपल्याला अंशाला सुद्धा किती ने गुणायचं असेल पंचवीस ने. तर किती येतात बावीस गुणिला तीन जर केले तर आपल्याला येतात सहासष्ट आणि पंचवीस गुणिला बावीस जर केले तर उत्तर येते पाचशे पन्नास. वजा पंचवीस गुणिला एक केला तर किती येतात पंचवीस आणि खाली बावीस गुणिला पंचवीस केले तर किती येतील पाचशे पन्नास. आणि छेदामध्ये हे जे दिलेलं आहे एक छेद बावीस हे जसेच्या तसे लिहायचे, याला गुणिला किती आहे शंभर. आता पुढे सोडवताना आता तुम्हाला माहिती आहे छेद समान झाला, छेद समान झाल्यानंतर ह्या अंशाची काय बेरीज असेल तर बेरीज करायची, वजाबाकी असेल तर वजाबाकी. इथे वजाबाकी आहे म्हणून आपण काय करणार वजाबाकी, सहासष्ट वजा पंचवीस भागेला पाचशे पन्नास. आता तुम्हाला जर हे जर तुम्ही बघितलं असेल एक छेद बावीस हे पूर्ण याला भागेला आहे एक छेद बावीस गुणेला शंभर. सहासष्ट मधून पंचवीस गेले तर किती राहतात एक्केचाळीस, पाचशे पन्नास हे त्याला भागीला राहतील. आता हे भागीला आपण असं सुद्धा लिहू शकतो एक छेद बावीस गुणेला शंभर. आता तुम्ही बघत बघितलं असेल तर समजा आपल्याला भागाकारचं चिन्ह काढून इथे गुणाकारचं चिन्ह जर टाकायचं असेल तर याचा काय आपण रेसिप्रोकल म्हणजे त्याचे उलट राईट लिहित असतो, म्हणजेच काय बावीस भागेला एक गुणेला शंभर. आता बघा याच्यामधला हा झिरो हा झिरो कॅन्सल होऊन जाईल, अकरा दोन्ही बावीस, अकरा पंच पंचावन्न. आता बघा पाच एक पाच, पाच दोन्ही दहा. आता छेदात काय राहिलं फक्त एक एक राहिलं, एक एक राहिल्यामुळे आपल्याला छेदात काही लिहिलं नाही तरीही चालते, म्हणून आपल्याला अंशात जे राहिलेलं आहे त्यांचा गुणाकार एक्केचाळीस गुणेला दोन गुणेला दोन, एक्केचाळीस गुणेला दोन गुणेला दोन किती येतात चार, एक्केचाळीस गुणेला चार केले तर किती येते एकशे चौसष्ट. म्हणजेच काय जर त्याच्या नफ्याची टक्केवारी ही किती राहील एकशे चौसष्ट टक्के त्याला नफा होईल. जर तुम्हाला अशाच प्रकारचं जर गणित तुम्हाला सोडवायचं असेल तर मी याच्यामध्ये तुम्हाला एक किंमत बदलून सांगतो आणि ती किंमत तुम्ही बदलून त्याच्यामध्ये तुम्ही प्रश्नामध्ये प्रश्न लिहा आणि पुन्हा सोडवण्याचा प्रयत्न करा. तर याच्यामध्ये एक रुपयामध्ये त्याला वीस लिंबू जर तो खरेदी करत असेल आणि तीन रुपयामध्ये पंचवीस लिंबू जर तो विकत असेल तर त्याच्या नफ्याची टक्केवारी तुम्ही मला काढून दाखवा आणि हे कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. जर नसेल समजलं तर परत तुम्ही एक वेळ कमेंटमध्ये मला सांगा की समजलं नाही आहे, मी परत तुम्हाला सांगेल आणि परत आपण हा व्हिडिओ परत घेऊ. जर नसेल समजलं तर कमेंटमध्ये कमेंट करून सांगा आणि समजलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करा. Thank you.